नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे की समजा आपल्याला व्यायाम न करता सुद्धा फिट राहायचं किंवा बारीक राहायचं आहे, स्लिम अँड ट्रिम राहायचं असेल तर काय करावं. बऱ्याच वेळा काय होतं, आपण जर कुठलंही ऐकलो तर जो तो म्हणजे तुम्ही जाड असाल आणि तुम्हाला बारीक व्हायचं असेल तर जास्त करून तुम्ही कुठल्याही व्हिडिओ तर ते मुख्य त्यांचा भर असतो की व्यायाम करायला जा, योगा करायला जा, याच्यावर जास्त भर असतो किंवा तेलकट खाऊ नका वगैरे अशा प्रकारे ते काही ना काही सांगत असतात. तर माझं म्हणणं आहे तुम्ही हे सगळं न करता सुद्धा फिट राहू शकता आणि तुम्ही स्लिम अँड ट्रिम होऊ शकता. तर तुम्ही ते ठरवायचं आहे. पण एक गोष्ट आहे, काहीतरी म्हणून तुम्हाला ठरवून करावं लागेल. तुम्ही म्हणाल काय मला सगळं खायचं पण आहे, मला दुसरं काहीच आहे, व्यायाम पण मला कंटाळा येतो आहे आणि तरी सुद्धा आम्ही काय सांगतोय ते पण करायचं नाहीये, म्हणजे काहीच करायचं नाही पण बारीक व्हायचं आहे, तर असं होऊ शक्य होणार नाही आहे. आजचं एक आजची जी लाईफस्टाईल आहे त्याच्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम वाढत आहेत. आपण बसून जी कामं करतो आहोत, घरातल्या घरात बसून आहोत, ऑफिसमध्ये बसून आहोत, बाहेर जातो तेव्हा रिक्षा टॅक्सीत बसतो, बसमध्ये बसतो, ट्रेनमध्ये बसतो, ही जी बसण्याची जी सवय लागली आहे ना घाणेरडी, त्याच्यामुळे आपले सगळे हे प्रॉब्लेम होत आहेत. म्हणजे आपले जाडपणा वाढतोय, जी चरबी बोलतो आपण ती वाढत असते शरीरामध्ये. त्याचं कारण काय? पहिलं म्हणजे आपल्या शरीरातून घाम जात नाही, मग ती त्याचं ते त्याचा बदल म्हणजे ते त्याचा बदल त्या चरबीमध्ये होत असतो. म्हणून घाम जाणं खूप आवश्यक असतो आपल्या शरीरातून. पण आपण व्यायाम पण करत नाही, आपण चालत पण नाही, नुसते बसून असतो. आली तर एसी ऑफिसेस सगळीकडे असतात, बऱ्याच वेळा घरामध्ये पण एसी लावतो आपण, झोपतो रात्रीचे ते सुद्धा एसी मध्ये. तर ह्यामुळे घामाला जायला मार्गच मिळत नाही आणि तो मग त्याचा रूपांतर मग त्या चरबीमध्ये होत असताना ती चरबी वाढत जाते आणि आपण लठ्ठ होत जातो, जाड होत जातो. आणि त्या जाडपणाचं नुकसान नुसतं तुम्ही दिसायला जाड तर नाही, तुम्ही आळशी होत जाता. तुम्ही बसले तर तुम्हाला उठायला कंटाळा येणार, कुठलंही काम करण्याची इच्छा होत नाही, लोळत पडा पडावं असं वाटत राहणार. हे सुद्धा एक मोठं नुकसान आहे. याच्यामुळे तुमची प्रगती थांबू शकते. तुम्ही जर कामच नाही करायला तुम्हाला इंटरेस्ट नाही तर तुमची प्रगती हो- होणार कशी ना? आणि ती फक्त या लठ्ठपणामुळे, जाडपणामुळे. ते खूप मोठं नुकसान आहे असं मला वाटतं. आणि जो बघा फिट असतो, स्लिम अँड ट्रिम असतो, तो खूप ऍक्टिव्ह असतो, बसेल पण सहज आणि उठेल पण सहज. पण जाड लोक असतात त्यांना बसल्या तर उठताना कठीण अशी परिस्थिती होते. धरावं लागतो कुठल्या तरी गोष्टीचा आधार घ्यावा, वस्तूचा आधार घ्यावा लागतो, मग ते उठतात. तर स्लिम अँड ट्रिम होण्यासाठी थोडंसं पण काही गोष्टी आपल्याला केल्याच पाहिजे, त्याशिवाय होणार नाही. पहिलं म्हणजे इथे मी सांगेन की मनावर कंट्रोल जर तुम्ही केला, जे मी आता काय सांगणार आहे, तर तुम्ही तुम्हाला व्यायामशाळेत कुठे जायची गरज नाही किंवा काय घरी सुद्धा व्यायाम करायची गरज नाही किंवा योगा करा किंवा आणि काय करा याची गरज नाहीये. कारण हे केलं तर चांगलंच असतं, का वाईट नाही. हे केलं तर तुम्ही लवकर बारीक आणि फिट होऊ शकता, एनर्जेटिक होऊ होऊ शकता, एन्थुसियास्टिक म्हणजे उत्साही होऊ शकता.
पण तुम्हाला ती करायची नसेल तर तुम्ही एक मेंटेन होऊ शक राहू शकता. म्हणजे जसं आता समजा माझं साठ किलो वजन आहे, तर तुम्ही ते साठ किलो तेवढं एक व्यवस्थित ठेवू शकता. जर मी सांगेन त्या गोष्टी पाळल्या तर तेवढं तरी पाळायचं काम तरी तुम्हाला करावं लागेल. तुम्ही बस म्हणाल मला काय पाळायचं पण नाही, मला काय करायचं पण नाही, पण मला बारीक व्हायचं आहे, अशा गोळ्या काय मिळत नाहीत. तर तुम्हाला निसर्गाने शरीर दिलंय कशाला? तुम्ही काम करावं आणि त्या कामामधून आपोआप तुम्ही फिट राहत असता. जसं तुम्ही इतर प्राणी बघा, धावत असतात, पळत असतात, खाण्यासाठी शोधत असतात, शोधता शोधता ते अनेक किलोमीटर चालत असतात, त्यामुळे ते फिट राहतात. आपलं काय झालं, आपण पूर्वी जेव्हा जुन्या काळात जेव्हा जंगलात वगैरे राहायचो, त्या गावाला राहायचो, त्यावेळी माणसं किती फिट असायची. अजून सुद्धा काही गाव आता तर थोडी कमी झाली आहेत, गावाला राहणारे सुद्धा माणसं त्यांना पण आजार पण येत आहेत. कोणाला ब्लड प्रेशर आहे, कोणाला डायबिटीस आहे, पाईल्सचे प्रॉब्लेम आहे, थायरॉइड आहे. आता का, कारण ते लोक पण आता सगळीकडे बाईक वगैरे वापरतायत, फोर व्हीलर वापरतायत, ते सुद्धा घरामध्ये एसी फ्रीज वापरतायत. त्यामुळे ते आपोआप त्यांची पण लाईफस्टाईल बदलत चालली, शहरी लोकांसारखी त्यांची लाईफस्टाईल झाली आहे. त्यांना पण सगळं बसून पाहिजे आणि ते बसून झाल्यामुळे त्यांना पण आता आजारपण यायला लागले. पण माझ्या बालपणी मला माहित आहे, मी लहान वेळी किती लोक फिट असायची, कसला घाम त्यांच्या अंगातून जायचा, ते मेहनत करायची, जंगलात जा, शेती करायला जा, लाकडं तोडा, लाकडं आणा डोक्यावरून, इतर काही जी शेतीची कामं आहेत ती करा, हे भाजावळ वगैरे बोलतात ते तुम्हाला माहित असेल तर नांगरणी वगैरे, याच्यामुळे ते एकदम मजबूत होते ते लोक. पण आता गावच्या साईडला सुद्धा तेवढी फिट लोक दिसत नाहीत, कारण जो तो आता कोणाच्या घरातून गेल तो मला बाईक दिसेल. बाईक वापरल्यामुळे चालण्याची सवय कमी होत चालली आहे, जाल तिथे बसत राहणार, कुठे गेला तरी बसणार. यामुळे आपण फिटनेस कमी होत चाललाय आपला आणि आपलं चरबीचं प्रमाण वाढलंय. का जेव्हा तुम्ही जेव्हा बसता तर तुमच्या घा घा शरीरातून घाम येणारच नाही आणि ज्या अर्थी तुमच्या शरीरातून घाम येत नाही त्या अर्थी तुम्हाला जाड तुम्ही होतच जाणार. म्हणजे रोग तुम्ही रोगाला आमंत्रण देताय. जे जेव्हा तुम्ही तुमच्या शरीरातून घाम जाताय याचा अर्थ तुम्ही रोगाला आमंत्रण देतात, रोगाला बोलवतात. तो घाम जाणं खूप आवश्यक असतं. पण हल्लीचं जीवनच असं आहे, मुख्यतः शहर शहरीतील शहरातील लोकांबद्दल मी सांगेन का आपण जास्त बसूनच असतो, त्यामुळे आपल्या शरीरात घाम जात नाही. व्यायाम वगैरे करायला पण बरेचसे कंटाळा करत असतात आणि तो वेळ पण मिळत नाही, ते पण एक कारण आहे. कारण मला माहिती आहे नोकरी ला का माणूस लागला का त्याच्या त्याचे दहा बारा तास ते नोकरीमध्ये जातात. मुंबईमध्ये तरी आम्ही बघतो दहा बारा तास येण्या जाणं आणि एवढी गर्दी ट्रेनला आणि बसला आणि सगळीकडे, त्यामुळे त्याचा ते येण्या जाण्यातच त्याचा तो वेळ जातो, तो कधी खा व्यायाम करणार नाही कधी. म्हणून मी सांगतो, जर मी सांगतो त्या चार पाच गोष्टी करा तर तुम्ही मेंटेन राहाल, हात तेवढे तर राहाल, म्हणजे वाढणार पण नाही आणि बारीक पण होणार नाही. तर पहिलं मी सांगेन काय, पहिली झोप. आठ तास झोप खूप खूप आवश्यक आहे. पण आठ तासापेक्षा जास्त झोप नको आहे, आठ तासापेक्षा कमी झोप नको आहे. बऱ्याच वेळा आपण ऐकतो लवकर उठायला पाहिजे, लवकर उठायला पाहिजे. लवकर उठणं चांगलं आहे, पण आठ तास झोप पूर्ण करून उठायचं आहे, मग त्यासाठी लवकर झोपा. मग हल्ली काय झालं, आपण त्या गो जुन्या काळी ऐकलेलं तेव्हा लोक लवकर झोपायची, सूर्य मावळला काय लोक जेवायची आणि झोपून जायची, आणि सकाळी चार पाचला सूर्य उदयच्या वेळीच उठायची, सूर्य दिसायच्या आधीच उठायची ते लोक. त्यामुळे त्यांची ती झोप पूर्ण व्हायची लवकर झोपल्यामुळे, आणि लवकर उठल्या तर आठ तास आठ तास पूर्ण व्हायची. पण आताच्या काळात मुंबईमध्ये आणि गावाला सुद्धा आता बदल होत चाललाय, जो तो खूप उशिरा झोपतो आणि लवकर उठतो, कामावर जाण्यासाठी लवकर उठावंच लागतं, त्यामुळे त्यांना झोप मिळत नाही. आणि जेव्हा झोप नाही मिळत ना तेव्हा तुमच्या ज्या पेशी असतात ना त्या नवीन तयार वगैरे होत असतात, त्या सुद्धा तेवढ्या जोमाने होत नाहीत, किंवा ते तो आराम सुद्धा आपल्या शरीराला आवश्यक असतो. तो आराम तसा आराम म्हणजे झोपेचा जो आराम असतो ना तो मिळत नाही आपल्या शरीराला. आपण जागरण करून करून आपले त्याचा जे शरीरामध्ये उष्णता वाढत जाते, ती उष्णतेचा परिणाम आपल्या पचनशक्तीवर होतो. मग आपली पचनशक्ती जशी कमी होते तसं खाण्याचं प्रमाण कमी होतं, मग तुम्ही बारीक व्हाल, वीक होऊ शकता, किंवा तुम्हाला आजारपण यायला सुरुवात होतात. कारण पहिला सुरुवात ही अपचन, अपचन म्हणेन किंवा पचनशक्तीचं प्रमाण कमी ही सुरुवात असते. जशी तुमची पचनशक्ती कमी होते तशी आजारपणाला सुरुवात होते. कारण जो रस तयार होतो आपण खा अन्न खाल्ल्यानंतर तो व्यवस्थित ज्या ज्या भागाला पाहिजे तिथे पोचत नाही. जे मेन म्हणजे खातो तेच पचन होत नाही, तर तो त्याच्यातून रस येणार कुठून आणि तो शरीराला ज्या भागाला पाहिजे मिळणार कुठून. तर पहिली झोप खूप खूप आवश्यक आहे. आठ तास झोप झालीच पाहिजे. काही जर आपल्याला आळशी म्हणू शकता, पण मी बोलतो आठ तास झोप झालीच पाहिजे. मग ते तुम्ही ऍडजस्ट करा कसं आहे, लवकर झोपा लवकर उठा किंवा वेळेवर झोपा. आणि मी तर म्हणेन वेळेवर झोपा आणि वेळेवर उठा, हे जरी तुम्ही रुटीन ठेवलं तरी तुम्हाला खूप फायदेशीर होऊ शकतं. त्यानंतर मी सांगेन काय, चालण्यासाठी आता वेळ असा मिळत नाही आपल्याला चालण्यासाठी, खास कुठे जायला, जॉगिंगला पण नाही किंवा रनिंग चालण्याला पण नाही मिळत. तर त्यावेळी काय करायचं आहे, तुम्ही जर कुठे राहत असाल त्याच्या एक स्टेशन आधी उतरायचं आणि चालत घरी यायचं आहे. कुठल्या तरी निमित्ताने चालायला बघायचं आहे, कुठल्याही निमित्ताने. मग तुम्ही समजा घरी आले तर मित्राबरोबर बोलत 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 चालत जा, अर्धा तास पाऊण तास, किंवा कुठल्याही निमित्त तुमची जर बाईक असेल किंवा आणि मुलं असतील तर जेवल्यानंतर एक फेरी मारून या, अर्धा तास पाऊण तास एक तास असं फिरून या, सहज असं चालत चालत जाऊन या, तरी खूप फरक पडू शकतो. म्हणजे म्हणजे खाल्लेलं अन्न चांगल्या प्रकारे पचन होईल त्याच्यामुळे. जिथे मिळेल तिथे चालायला बघा, जिथे मिळेल तिथे. स्टेशनचं मी तर बोलतो जिथे ते स्लाइड, आता मुंबईमध्ये माहिती आहे सगळीकडे स्लायडिंग आहेत, वरती एलिव्हेटर आहेत, त्याच्यावर न जाता तुम्ही पायऱ्याने चालत जा. मग जेवढं चालताय तेवढं चालायचं आहे. मग थोडं थोडा शरीरातून घाम येईल तर बरंच असतं. त्यामुळे तर आपोआप तुमची जी चरबी असते ती कमी होत जाणार आहे. दुसरी म्हणजे जी किरकोळ कामं जर घरातल्यांनी सांगितलं तर ती करा, म्हणजे त्याच्या निमित्ताने चालणं होईल. समजा आपल्या बऱ्याच वेळा मुलं ऐकायला मागत नाहीत किंवा बाहेर ऑर्डर देऊन मागवत, तसं न करता स्वतः चालत जा, त्या निमित्ताने एक व्यायाम होईल. आता आई वडील आपल्याला काही ना काय सांगतात तरुण मुलांना वगैरे, तर त्यांनी जावं ते घेण्यासाठी दुकानात वगैरे, त्या निमित्ताने चालणं होईल. मुद्दामून काही ना काय बारीक सारीक कामं घरातल्या घरात करत राहायची आहेत. मग त्याच्यामुळे आपण वागतो, बसतो, उठतो. पूर्वी बघा ज्या बायका होत्या त्या त्या सगळ्या चुली वगैरे आता पण आता कमी झालंय, गावाला चुली असायच्या, आपल्या मुंबईला स्टोव वापरायचे, त्यामुळे बायका बसून जेवण करायची. मग त्यावेळेला त्या पन्नास वेळा उठायच्या बसायच्या, ही वस्तू घेण्यासाठी उठायच्या, ती वस्तू घेण्यासाठी उठायच्या, झाडू मारायच्या. ह्याच्यामुळे त्यांचं उठणं बसणं होऊन शरीराला व्यायाम मिळत होता. पुरुष मंडळी सुद्धा काही ना काही कामं करत राहायची घरातली किरकोळ, त्यामुळे त्यांचं पण बसणं उठणं असायचं. मेहनतीची कामं असेल तर मग काय प्रश्नच नाही, मग त्यांना काय कुठलाही काय आजार होत आहे पण होत नाही. पण हल्लीच्या लाईफस्टाईल बघितलं तर आपलं ते उठणं बसणं कमी झालं, त्यामुळे आपले आता हे गुडघे सुद्धा लॉक होत चालले आहेत. आपण टेक बरेच जण टेबलावर बसून, डायनिंग टेबलवर खुर्चीवर बसून खातात पितात, त्यांनी सुद्धा आपले जे गुडघे ते लॉक होत चालले आहेत, त्यांना सुद्धा व्यायाम मिळाला पाहिजे. म्हणून बसणं उठणं खूप आवश्यक आहे. खाली बसून खाणं हे खूप आवश्यक आहे. त्या निमित्ताने तरी आपण उठतो बसतो आणि गुडघ्यांना व्यायाम मिळतोय. तर गुडघ्यांना व्यायाम खूप आवश्यक आहे, त्यामुळे स्नायू ते बळकट होत असतात. ते कमी जे अंगाचा तुम्ही वापर नाही करणार तसा ते शरीर तो भाग तुमचा जाम होत जाणार आहे. जसा गंज एखाद्याला लागतो ना एखाद्या मशीनला, तसं आहे, ते पार्ट वापरला नाही काय, म्हणून ते करणं खूप आवश्यक आहे. तर जेवढं चालतंय तेवढं चाललं, आणि जेवढं जे पॅकेजेस फूड आहे ते होते पण घरात आणूच नका. आपल्या तुम्ही बायकोला सांगा, आईला सांगा, वडील असे त्यांना सांगा, काही असले पदार्थ घरात आणायचेच नाही. आणले का तुम्हाला खाण्याची इच्छा आपोआपच होणार, म्हणून होत आहे पण ते आणायचेच नाही. आणि आणले तर असं करा, एक जरासा तुकडा खा, म्हणजे टेस्ट करा आणि मग तिथे लांब निघून जा, तिथे थांबायचंच नाही, नाहीतर ती परत खाण्याची इच्छा होणार. होत आहे पण आणू नका, एकदा न आणले तर खाण्याची इच्छाच होणार नाही. आणि जर कोणी आणलेच तर थोडंसं खा आणि तिथून लांब निघून जा, त्या ठिकाणी थांबायचं नाही जिथे ते पदार्थ असतात तिथे, कारण तिथे तुम्ही असल्या तर तुम्हाला ती खाण्याची परत इच्छा होणार आहे. इथे तुम्हाला मनावर कंट्रोल करावं लागेल, जेवढं तुम्ही मनावर कंट्रोल कराल तेवढं तुमच्या पोटात ते अन्न जाणार आहे. आणि शेवटचं म्हणजे अन्न ही पंधरा वीस वेळा तरी चावा ते अन्न, त्याची पेस्ट जर पोटात गेली ना तर ते चांगल्या प्रकारे पचन होऊन जाते. आता त्यासाठी मी तर सांगतो, तुम्ही सुरुवातीला असं मनात मोजा खाताना एक दोन तीन असं मना म्हणत चावत राहा. चावता चावता हे वीस एक वीसचा आकडा ठेवा तयार, हे वीस आकडे मोजायचे आहेत आपल्याला खाय, पण तो पण त्या- तो घास जो असेल चपातीचा तो चावत राहायचा आतमध्ये, तो आपोआप त्याचं बारीक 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 होऊन एक चरवण करून ती पीठ तयार होईल आणि ते आतमध्ये जाईल, तर ते सहज पचन होईल. म्हणजे पचन श- ते जेव्हा तू आपण जे खातो ते पचन करण्यासाठी जो रक्त वगैरे आहे ते सगळं तिथे जमा होत असतं आणि तो रात्रीचा जो वेळ आहे तो सगळं आपल्या शरीरातला रक्त त्याच्यासाठी वापर होतो, त्या भागासाठी, जठरासाठी, ते पचन होण्यासाठी. आणि त्याच्यामुळे इतर भाग मग आपले एकदम लूज हो झाल्यासारखे होतात, आपल्याला मग उठावं असं वाटत नाही. म्हणून जर पेस्ट केलं तर तुम्ही हलकेपणा पण तुम्हाला जाणवेल, जडपणा जाणवणार नाही. तर अशा काही गोष्टी मी सांगितल्या तर तुम्ही पाळल्या तर तुम्हाला नक्कीच कुठे व्यायामशाळेत पण जायची गरज नाही आणि कुठे काय योगा वगैरे पण करायची गरज नाही, कारण हल्लीची धावपळीचं जीवन आहे म्हणून सांगतोय. तर एवढं पाळा तुम्ही आपोआपच स्लिम म्हणजे हाय तेवढे तर राहाल, खूप तुमचं वजन वाढणार पण नाही आणि कमी पण होणार नाही. एवढं जर पाळलं तर खूप बरं होईल. आणि मोतायपर्यंत काकडी, गाजर वगैरे खात राहा, टोमॅटो वगैरे खा जेवताना, म्हणजे ते खाल्लं तर इतर चपाती भाजी वगैरे इतर जे पदार्थ आहेत ते जास्त खाणार नाही. तर शिजवलेल्या पदार्थामध्ये काही नसतं, जी जी सत्व आपण बोलतो किंवा जे विटॅमिन्स वगैरे जे असतं ते सगळं कच्च्या ह्याच्यात असतं आणि ते जर कच्चं आपण नाही खाल्लं तर त्याचा उपयोग होत नाही. म्हणून मित्रांनो हे सांगितलेलं करा, तुम्ही नक्कीच फिट राहाल. हे शांतपणे तुम्ही ऐकून घेतलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि तुम्ही मला सबस्क्राईब केलं आहे माझे चॅनल त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.